नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आमिर गनीम शेख, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर. माझं शेतामध्ये कांदा पीक आहे, अर्धा एकर कांदा आहे. माझ्या कांद्याला पीळ रोग, मर रोग, परत त्याला करपा, बुरी ही सगळं आलेलं. मग मला कांदा बघू वाटत नव्हतं अक्षरशः रानात. मग मी आमच्या शेजारी पंढरपूर गावात गेल्यावर तिथं जाऊन मी आपले साहेब पेरणा दुकानदारात आम्ही काय बी कमी जास्त झालं तर तिथं जाऊन आम्ही औषध म्हणा, काय बी पेरायचं म्हणलं तर काय बी बी बियाणं खतं तिथनं आणतो. मग त्यांची अशी अशी गाठ घेतली, त्यांना रोपटं घेऊन गेलो, तिथं दावलं दुकानात. साहेबांनी आम्हाला म्हणले ती ही औषध न्या, रॅलीबॅक्टन कोरेला, तुम्ही 4 दिवसात आम्हाला रिझल्ट सांगा, फवारून स्प्रे घ्या, 4 लाईनी मारा आणि 4 लाईनी परत त्याला बघून आम्हाला रिझल्ट सांगा म्हणून दिलं. तर मग मी आलो, 4 दिवसात रिझल्ट मला घावला चांगला. खाली मुळी बी चांगली चालू आहे ती, पीळ रोग आहे ती बी गेला, करपा गेला आणि कांदी पात एक नंबर आली. आणि आपल्याला रिझल्ट एक नंबर म्हणजे असं वाटायला लागलं की एक नंबर औषध आहे ती. एक नंबर म्हणजे आपल्यात मर रोग गेला, पीळ रोग सगळं गेलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्यात जर उन्हाळी कांदा असेल तर तुमच्या कांद्याला जर करपा, पीळ रोग जर पडला असेल तर तुम्ही आवश्यक जाऊन Prerana Beej Bhandar दुकानदारात जाऊन तुम्ही आवश्यक संपर्क साधावा, त्यांच्याकडून आवश्यक रेलीबॅक्टन कोरेला हे औषध तुम्ही जाऊन आणा, साहेबांची गाठ घेऊन तुम्ही सांगून घेऊन येऊ शकता. एक नंबर रिझल्ट आहे त्याचा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.